पुष्पा भाऊला थिएटरमधून पाहून आले आणि आमचं रिॲक्शन असं होतं.
तन्नाने ताने ताने तन्नाने ताने ताने.
पुष्पा भाऊ झाली थिएटरमध्ये रिलीज आणि ठरला भारतातील सर्वात मोठा चित्रपट. Pushpa 2 चित्रपटापासून लोकांना खूप जास्त अपेक्षा होत्या आणि त्या सर्व अपेक्षावरती हा चित्रपट एकदम खरा ठरला आहे. एका मसाला चित्रपटामध्ये ॲक्शन, रोमॅन्स, कॉमेडी आणि चित्रपट पाहताना अचानक समोर येणारे ट्विस्ट आणि पुष्पा भाऊचे गाणे आणि काय कमालची एडिटिंग, एकदम परफेक्ट असा चित्रपट. चित्रपट पाहून बाहेर आलेल्या लोकांचं रिएक्शन असं होतं.
मजा आया.
लाल चंदनची तस्करी करणारा पुष्पा भाऊ त्याच ठिकाणावरून त्याचा दुसरा पार्ट चालू होता, ज्या ठिकाणी त्याचा पहिला पार्ट संपला होता. लाल चंदनची तस्करी करणारा पुष्पा भाऊ आता एवढा मोठा झाला की नेत्याबरोबर सरकारच्या डोळ्यामध्ये देखील तो खटकायला लागला. डोमेस्टिक पासून इंटरनॅशनल मार्केटमध्ये घुसून चित्रपटात पुष्पा सर्वांना टफ फाईट देतोय. आणि याच दरम्यान भंवरसिंग शेखावतची एंट्री होती. पुष्पाच्या इगो आणि बिझनेसला चॅलेंज करतो. याच्या पहिल्या पार्टमध्ये पाहिलं, सर्व डाकू लोक पुष्पासाठी नवीन चॅलेंज ठेवतात. या सर्वांमधून पुष्पा भाऊ आपल्या बिझनेसला कसं वाढवतो, कुठे झुक, कसं काय पुष्पा भाऊ पुन्हा एकदा सर्वांच्या डोळ्यामध्ये हिरो होतो. एका सीनमध्ये तर पुष्पा भाऊ सॉरी देखील म्हणतो.
क्या क्या बोला तूने? अभी मजा आएगा ना भिड़ो.
Allu Arjun चा करिश्मा Pushpa 2 मध्ये सर्वांचे तोंड थिएटरमध्ये उघडे ठेवतो. चित्रपटाच्या सुरुवातीलाच जपानच्या डॉकवरती एक ॲक्शन सीन आहे. हे पाहून तर सर्वांची तोंड उघडेच राहतील. चित्रपट पाहताना तुम्हाला समजून येईल पुष्पाच्या स्टाईलमध्ये किती फरक झालाय. पुष्पा भाऊच्या स्टाईल पासून ॲटिट्यूड पर्यंत सर्वच गोष्टीत फरक दिसेल. पुष्पा भाऊ दाढीवरून हात फिरवण्याऐवजी आता शोल्डरला आग लावून सिगरेट पेटवतो. घड्याळ घालण्यापासून ते कुर्ता घालण्यापर्यंत पुष्पा भाऊचे एवढे स्टाईल बघायला मिळतील, प्रेक्षकांनी कधी असं पाहिलंच नसेल. चित्रपटामध्ये असे काही सीन आहे ज्याची तुम्ही अपेक्षाही केली नव्हती. मग तो सीन भंवरसिंग बरोबर असो किंवा मुख्यमंत्र्याबरोबर असो, पुष्पा भाऊच्या अशा प्रत्येक सीनमध्ये लोकांची तोंडे उघडेच राहतात. पुष्पा भाऊचा क्लायमॅक्स सीन, बाप रे बाप, एवढा भयंकर, एवढा डेंजर आतापर्यंत आपण कोणत्याच चित्रपटामध्ये पाहिला नसेल. एकंदरीत पुष्पा भाऊ कमालचा चित्रपट आहे. सांगता येत नाही, तो 300 करोड देखील पार करू शकतो. त्यातलं जर कोणी पुष्पा भाऊला थिएटरमध्ये बघून आला असेल तर कमेंट नक्की करा आणि पुष्पा भाऊ कोण पाहायला जाणार याबद्दल नक्की कमेंट करा.